सो हॅलो गाईज, मी शुभम मयेकर स्वागत करतो तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल S M starji. So मंडळी, फायनली खूप दिवसानंतर एक ट्रॅव्हल व्लॉगला सुरुवात होत आहे. आज दिनांक आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस, वाजलेले आहेत पहाटेचे पावणे पाच आणि आपण निघालेलो आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला श्री क्षेत्र गणपतीपुळ्याला. सो मुंबई ते ratnagiri असा ट्रेनचा प्रवास आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अं, आपली ट्रेन आहे ठाण्यावरून पावणे सहाची. सो कोणती ट्रेन आहे ती तुम्हाला मी ठाण्याला गेल्यावरच सांगतो आणि आता निघूया घरातून. तर मंडळी, फायनली आपण आलेलो आहोत ठाणे स्टेशनला आणि ratnagiriला जाण्यासाठी आज आपला प्रवास होणार आहे train number two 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 nine Mumbai Madgaon Vande Bharat एक्सप्रेसने. येस, फर्स्ट टाईम आज आपण आज ट्रॅव्हल करणार आहोत वंदे भारतने. टायमिंगबद्दल सांगायचं झालं तर अ, मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सुटते सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटाने आणि मडगावला पोहोचते दुपारी चार वाजता. आपण चाललेलो आहोत ratnagiriला, त्यामुळे ratnagiriचा पोहोचण्याचा टायमिंग आहे अ, सकाळी पावणे अकरा वाजताचा. अ, आणि konkan रेल्वेवरती जून ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत पावसाळी वेळ वेळापत्रकानुसार ट्रेन चालवले जातात. त्यामुळे वंदे भारतचा जो मी तुम्हाला टाय- टायमिंग सांगितलेला आहे तो पावसाळी वेळापत्रकानुसार आहे. सो हे लक्षात ठेवा. अ, पावसाळा संपला की ट्रेन अ, परत अ, आपल्या आहे त्या टायमावरती चालते. म्हणजे आठवड्यातनं आता कशी तीन दिवस चालते, तर त्या पाऊस संपल्यावर आठवड्यातनं सहा दिवस चालवली जाते, काहीतरी शुक्रवार सोडून. आणि आता आपण आहोत ठाण्याच्या प्लॅटफॉर्म नंबर पाच वरती. अ, वंदे भारतचा ठाण्याचा टायमिंग आहे पाच वाजून बावन्न मिनिटाचा आणि माझ्यासोबत आज प्रवास करतात आहे मम्मी आणि पप्पा सुद्धा. सो आम्ही तिघं जण चाललेलो आहोत ratnagiriला. तर मंडळी, वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि आपली vande bharat express आलेली आहे ठाण्याच्या प्लॅटफॉर्म नंबर पाच वरती. आपला कोच नंबर आहे सी सिक्स. चला पटापट आतमध्ये जाऊया, आपल्या सीट बघूया. हा बघ सी सिक्स, आता आहे सी सिक्स. या साईडला वा. आलेलो आहोत आतमध्ये. आपली सीट आहे पस्तीस छत्तीस सदतीस सदतीस.
भारतीय रेल्वे वांगडा प्रवास केल्या खातीर तुमकां सगळ्यांक देव बरें करूं.
ए बाई पुढं. हम्म.
हा, पस्तीस छत्तीस हजार.
चला, ही सीट आहे आपली पस्तीस छत्तीस सदतीस. तर मंडळी, वाजलेले आहेत बरोबर सकाळचे सहा आणि आपली वंदे भारत एक्सप्रेस डिपार्ट झालेली आहे ठाण्याच्या प्लॅटफॉर्म नंबर पाच वरून. बस दोन मिनिटं थांबली आणि लगेचच डिपार्ट झालेली आहे. तर मंडळी, प्रवासाला आपल्या सुरुवात झालेली आहे. दिव्याच्या पुढे आपण आलेलो आहोत आणि आपल्याला जी सीट सीट मिळालेली आहे ती आहे टेबल सीट. सो मस्त कम्फर्टेबल सी सीट आहे. आणि आता दिव्याच्या पुढे आलेलो आहोत, आपल्याला आता चाय आहे ती सर्व केली आहे. सो इकडे बघा, गरम पाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे आणि इकडे आहे हे टी किट, प्लस इकडे हे बिस्किट देण्यात आलेलं आहे. तर चाय आपली रेडी होते, पप्पा चाय बनवत आहेत आणि मस्तपैकी आता उजाडलेला आहे. तो छान छान व्ह्यू आपल्याला आता बघायला भेटणार आहेत konkan रेल्वेचे. तर मंडळी, वंदे भारत एक्सप्रेस आता आलेली आहे पनवेल जंक्शनला. स्टेशन कोड आहे पी एन व्ही एन आणि डोर्स ॲटोमॅटिक आहेत, त्यामुळे आपण जास्त लांब जाणार नाही आहोत. पनवेलच्या ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर आलेली आहे सहा नंबरला. सो बस दोन मिनिटाचाच हॉल्ट आहे, जाऊया आतमध्ये. त्याच्या अगोदर आपण प्रवास केलेला ratnagiriला जाताना जनशताब्दी एक्सप्रेसना, त्याच्याने सुद्धा खूप मजा आलेली. आणि या टायमाला वंदे भारत एक्सप्रेसने आपण प्रवास करतोय. डोर ॲटोमॅटिक्स आहेत, बस दोन मिनिटाचाच हॉल्ट आहे. सुटेल आता लगेच ट्रेन पनवेलवरून.
बंद हो रही है.
चला, डोर झाला बंद आणि आता डिपार्ट होईल आपली वंदे भारत पनवेलवरून. तर मंडळी, आपण प्रवास करतोय वंदे भारतच्या ए सी चेअर कार कोचमधून. तर तुम्हाला इंटिरियर मी दाखवतो वंदे भारतच्या ए सी चेअर कार कोचचा. सो इकडे सगळ्यात पहिलं बघा, ॲटोमॅटिक डोर्स आहे. सो हा आहे वंदे भारत एक्सप्रेसचा A C chair car coach. Three by टूचं sitting arrangement आपल्याला बघायला भेटते. सीट्स तुम्ही बघू शकता, एकदम कम्फर्टेबल आहेत.
Bharat Express.
Marke
seats तुम्ही बघू शकता. इकडे समोरच आपल्याला हा ट्रे आहे, त्याच्यावर तुम्ही काय खायचा वगैरे असेल ते खाऊन खाऊ शकता, प्लस काम वगैरे करू शकता, लॅपटॉप वगैरे जर तुमच्याकडे असेल तर.
station पर चढणाऱ्या सर्व प्रवाशांचे स्वागत करते.
सो त्याचबरोबर इकडं मॅगझिन वगैरे न्यूजपेपर ठेवण्यासाठी एक हे दिलेलं आहे. इथं फूट रेस्ट आहे, त्याचबरोबर इथं water bottle holder सुद्धा आहे आणि इकडे वरती reading lamp सुद्धा आहेत.
भारतीय रेल Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Vande Bharat express में वंदे स्टेशन से आने वाले सभी यात्रियों का स्वागत करती है.
जर काळोख वगैरे असेल तर तुम्ही लावू शकता. आणि मस्तपैकी बाहेरचा व्ह्यू आपल्याला एन्जॉय करता येणार आहे. चार्जिंग पॉईंट सुद्धा आहेत, ते इकडे खाली देण्यात आलेले आहेत. सो मस्त अशी vande bharat express आहे. कोचमध्ये असा इंडिकेटर आहे ज्याच्यावर तुम्हाला कळेल की पुढचं स्टेशन कोणतं येणार आहे, प्लस किती वाजता टायमिंग काय झालेला आहे आणि ट्रेनची स्पीड पण तुम्ही बघू शकता किती आहे ते. तसं इथे इंडिकेट केलं जाईल. पुढचं स्टेशन बघा खेड आहे, किती वाजता येईल तर आठ चोवीसला. तर असं तुम्हाला इथं इंडिकेटर सुद्धा आहे. मंडळी वाजलेले आहेत सकाळचे साडेसात. जस्ट आपण क्रॉस केलेलं आहे रोहा रेल्वे स्टेशन आणि आता आपल्याला नाश्ता आहे तो देण्यात आलेला आहे. आपण प्रवास करतोय ठाणे ते ratnagiri. ठाणे ते ratnagiri वंदे भारतच्या ए सी चेअर कारची तिकीट आहे एक हजार पासष्ट रुपये आणि ब्रेकफास्ट आहे तो त्या तिकीट तिकीटमध्ये आहे तो इन्क्लूड आहे. सो नाश्ता बघूया आता काय आहे. सो इकडे बघताय उपमा आहे इकडं, हे आहे व्हेज कटलेट, त्याच्यावर याच्यामध्ये ब्रेड असेल. इथं हा केक आहे, अमूल बटर, टॅमॅटो केचप आणि इकडे हे जाम आहे. सो असा हा ब्रेकफास्ट आहे. इकडे बघा पप्पांनी ओपन केलेला आहे, उपमा आहे, गरम आहे एकदम. सो नाश्ता आपण एन्जॉय करूया आता. बाहेरचे चांगले चांगले व्ह्यूज तुम्हाला बघायला भेटत आहेत. इकडे पप्पा नाश्ता एन्जॉय करतायत. कसा आहे, चांगला आहे? गरम आहे, गरम आहे का?
मस्त आहे एकदम. गरमागरम ना एकदम.
Doors open on right side.
मंडळी, वाजलेले आहेत सकाळचे नऊ आणि ट्रेन आपली आलेली आहे खेड रेल्वे स्टेशनला. वंदे भारतचा खेडला ऑफिशियल स्टॉप आहे. अ, याच्या अगोदर प्रीमियम ट्रेन कोणतीच थांबत नव्हती खेडला, पण वंदे भारत ही एकमेव ट्रेन आहे जी खेड रेल्वे स्टेशनला थांबते. आणि खेडला पाऊस सुद्धा सुरू आहे. काय प्रवास होतोय आपला. जाऊया आतमध्ये, ॲटोमॅटिक डोर्स आहेत, त्यामुळे जास्त रिस्क नको घ्यायला.
पूरी गाड़ी में सत्तर अस्सी रुपया सौ रुपये छूट दे। जैसे भी छूटी जाती है कहीं धीरे धीरे काट के दे वो धीरे धीरे से।
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत वंदे भारत एक्सप्रेसच्या वॉशरूममध्ये. अ, समोरच बघताय तुम्ही, एक मोठा आरसा लावलेला आहे. या साईडला बघा, पाणी वगैरे येत आहे बेसिस. इकडे आहे सोप डिस्पेन्सर आणि या साईडला आहे हँड ड्रायर. एकदम म्हणजे तो असा तो असा वंदे भारत एक्सप्रेसचा इंडियन स्टाईल वॉशरूम आहे. या साईडला बघताय, इंडियन स्टाईल, एकदम नीट आणि क्लीन आहे. तर मंडळी, वंदे भारतचा प्रवास आपला सुरूच आहे. अ, सावर्ड्याच्या आपली पुढे ट्रेन आलेली आहे आणि वंदे भारत एक्सप्रेसमध्ये आपण प्रवास करतो ए सी चेअर कार कोचमधून. त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह क्लास सुद्धा वंदे भारतमध्ये आहे. तर तुम्हाला आता एक्झिक्युटिव्ह क्लास मी दाखवतो. तर इकडे बघताय, हा आहे वंदे भारत एक्सप्रेसचा एक्झिक्युटिव्ह क्लास. चेअर कारमध्ये आपल्याला थ्री बाय टूची सिटिंग अरेंजमेंट बघायला भेटते, पण एक्झिक्युटिव्हमध्ये आपल्याला two by two sitting arrangement बघायला भेटते. त्याचबरोबर सीट बघताय तुम्ही, सीटचे कलर कॉम्बिनेशन बघताय कशा प्रकारे आहेत ते. आणि वंदे भारतच्या ए सी चेअर कार कोचची तिकीट प्राईस ठाणे ते ratnagiri पर्यंत एक हजार पासष्ट रुपये आहे आणि तेच एक्झिक्युटिव्ह क्लासची तिकीट डबल म्हणजे दोन हजार रुपये आहे. ए सी चेअर कारच्या ज्या सीट्स आहेत त्या रोटेबल नाही आहेत, पण एक्झिक्युटिव्हच्या सीट आहे सीट आहेत त्या वन एटी डिग्री आहेत, त्या रोटेट होतात.
मतलब उसकी वाइफ ने फिर पाँच सौ रुपये देके या तीन सौ रुपये देके भेजी थी. वो बीमारी भेजने का अमृतसर में ठंडी ठंडी का मौसम, बिस्तर ऐसा उठ रहा तो राजे बिस्तर क्या उसके बाद गया था ना खाना मांगा रहा ना कुछ. मैं गया, मैं क्या बिस्तर ऐसे बैठे यार, कुछ भी नहीं खाया ऐसा.
और आपके जगह पर लगा था ना, तो वहाँ पेंशन मिलता था, लेकिन घर खर्चा नहीं दे रहा था इस सारा उड़ाने के चक्कर में, इसके चक्कर में जाता तो रहा था। तो वहाँ आई।
मंडळी, वंदे भारतचा प्रवास आपला सुरूच आहे. बस थोड्याच वेळात आता येईल ratnagiri railway station. आणि konkan रेल्वेने पावसाळ्यामध्ये प्रवास करायची मजा काही वेगळीच आहे. जे तुम्हाला व्ह्यूज बघायला भेटतात, धबधबे बघायला भेटतात, हिरवागार सगळा निसर्ग बघायला भेटतो. एक नंबर व्ह्यूज बघा, मस्त ना. सो तीच मजा आहे पावसाळ्यामध्ये konkan रेल्वेने प्रवास करायची आणि त्यात वंदे भारतसारखी ट्रेन असेल तर एकच नंबर. अ, वंदे भारतच्या ट्रेनच्या स्टॉपेजबद्दल सांगायचं झालं तर अ, आपण प्रवास करतो ठाण्यावरून. सो ठाण्याच्या पुढे पनवेल, खेड, अ, त्याच्यानंतर आता येईल ratnagiri आणि ratnagiriच्या पुढे कणकवलीला स्टॉप आहे, त्याचबरोबर थिवी आणि लास्ट स्टॉप म्हणजे मडगाव. बस लिमिटेड स्टॉप आहेत वंदे भारत ट्रेनचे. सो आता व्ह्यूज एन्जॉय करूया. मग आपण थोड्याच वेळात आता पोहोचू ratnagiri railway station. बस हा बोगदा संपला की आपल्याला दिसेल रानपाट वॉटरफॉलचा व्ह्यू. हा बघा.
चालू राहू दे.
मॅडम या साईडला आहे.
माझ्या तिकडे एक नंबर प्लॅटफॉर्म काम चालू आहे.
इथे एक आता प्लॅटफॉर्म आलाय ना.
मंडळी, ठाण्यापासून तीनशे वीस किलोमीटरचा प्रवास करत आपण पोहोचलेलो आहोत फायनली ratnagiri railway station ला. प्रवासाला सुरुवात केलेली सकाळी सहा वाजता, आता वाजले आहेत अकरा, बरोबर ऑन टाईम. फक्त पाच दहा मिनिटं ट्रेन लेट झालेली आहे, बरोबर ऑन टाईमच बोलूया आपण. अं, ratnagiriला आपल्याला घेऊन आलेली आहे. मस्त प्रवास वाटला एकदम. सो आता आपल्याला जायचं आहे ratnagiri डेपोमध्ये आणि तिकडनं पुढे आपल्याला पुढे जायचं आहे गणपतीपुळ्याला. सो फ्रंटमधनं वंदे भारतचा व्ह्यू बघा काय मस्त दिसतोय. अं, ratnagiri railway station वरून आता ट्रेन डिपार्ट होईल. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला वंदे भारत एक्सप्रेसच्या प्रवासाचा ते कमेंट करून नक्की सांगा. अ, ट्रेन आलेली आहे प्लॅटफॉर्म नंबर दोनला ratnagiriच्या, कारण एक नंबरला काहीतरी काम चालू आहे, त्यामुळे दोन नंबरला ट्रेन आलेली आहे.
तर मंडळी, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आपण आलो आलेलो आहोत मंदिराच्या बाहेर. पण एकदम छान झालं, गर्दी वगैरे तर काहीच नव्हती. सो आता आपल्याला परत जायचं आहे ratnagiriला आणि तिकडनं परत मुंबईला जायचं आहे. आपली ट्रेन आहे संध्याकाळची साडेपाचची जनशताब्दी एक्सप्रेस. सो त्यामुळे आता एक दिवसाची ट्रिप होती आपली. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.